श्रीरंग आप्पा बारणे, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील सर्व घटक पक्षांच्या वतीनं या मतदार राजांचं मी मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं बराच वेळ आपण इथे बसलेला आहात. या प्रचार सभेच्या निमित्तानं आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभलेले आहेत ते केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याप्रमाणे आपले उमेदवार आणि खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार अश्विनीताई, आमदार उमाताई, RPIचे अध्यक्ष कुणालजी ओवाळकर, आमच्या चंद्रकांता सोनकांबळेताई, आमचे बाळासाहेब, त्याचप्रमाणे सूर्यकांतजी, मंचकावर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत करतो. कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. अधिकचा वेळ नाहीये, पण मी एवढंच सांगू इच्छितो की माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बरंच काही सांगितलं. आपली ही निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेची निवडणूक होत असताना आपल्याला परत एकदा माननीय मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, आपल्या आप्पांना परत तिसऱ्यांदा खासदार करायचं आहे. मी एवढंच उपस्थित नागरिकांना विचारू इच्छितो की मागील 10 वर्षाचा मोदीजींनी केलेला विकास आणि 75 वर्ष बाकीच्या राज्यकर्त्यांनी केलेला विकास यामधील तुम्हाला तफावत निश्चितच दिसत असेल. 10 वर्षामधील एक मोठी तफावत तुम्हाला सांगतो की 2014 ते 2024 मध्ये ज्या देशाच्या पंतप्रधानांनी आपला देश शांत ठेवला, तुम्हाला कुठे बॉम्बस्फोट, अतिरेक्यांचा हल्ला हा कुठे दिसला का? गेली 10 वर्षामध्ये कुठे झाला का? कुठलाही भ्रष्टाचार, कुठल्याही प्रकारचे घोटाळे ह्या मागील 10 वर्षात झाले का? हे सगळं जे काही ज्या व्यक्तीने केलं, 2014 साली ज्यांनी एक नारा दिला होता, ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्याचप्रमाणे त्यांनी अबकी बार 400 पार नारा लावलेला आहे आणि अबकी बार 400 पार हा नारा पार करण्यासाठी आपल्याला आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असंच एवढ्या या छोट्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विनम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.